स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर सोलापूर शहर भाजपमधील अंतर्गत वाद उफाळून आला आहे. आमदार विजयकुमार देशमुख आणि शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर हे उघडपणे आमने सामने आले असल्याचं बोललं जात असून त्यांच्यातील वाढत्या संघर्षानं राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर या कार्यकर्त्यांना आमदार देशमुख यांच्या बैठकांना जाऊ नका असं सांगत असल्याचा थेट आरोप देशमुख समर्थकांकडून करण्यात येत आहे. तर दुसरीकडे कार्यकर्त्यांना कोणी त्रास दिला तर कमरेत लाथ घाला अशी विधाने थेट जाहीरपणे केली जात आहेत, ज्यामुळे पक्षातील वातावरण तापलं आहे. आमदार विजयकुमार देशमुख, शहराध्यक्ष तडवळकर आणि सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्यात हा संघर्ष दिसून येत आहे. यापूर्वीच सोलापूर शहर भाजपमध्ये अंतर्गत धुसफूस असल्याचे संकेत मिळाले होते. आमदार विजयकुमार देशमुख यांनी थेट मुख्यमंत्र्यांसमोर बोलताना माझ्या कार्यकर्त्यांना कोणी त्रास दिला तर सोलापूर शहर उत्तर मतदारसंघाच्या स्टाईलने उत्तर दिले जाईल असा इशारा दिला होता. या इशाऱ्यानंतर आता हा वाद शिगेला पोहोचल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जसजशा जवळ येतील तसतसा हा संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भाजपमधील या अंतर्गत कलहाचा पक्षाच्या कामगिरीवर मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.